मित्रांनो, शालिनी भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री व्यंकटेश स्तोत्र, श्री महालक्ष्मी अष्टक, श्री सूक्त, पुरुष सूक्त, विष्णु गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र. तर आपण ह्या अशा सेवा जर केल्या संपूर्ण रोज नित्यसेवाच्या सेवा, तर महालक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होते. देवपूजा करताना या स्वयंपाक करताना पण आपण व्हिडिओ लावला तरी पण आपल्या घरात मंत्र पडत राहतात आणि माता लक्ष्मी अगदी धाव घेऊन आपल्या घरात धावत येते. तर आता आपण श्री महालक्ष्मी अष्टकला आणि संपूर्ण सेवेला सुरुवात करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा आणि ऑलवर क्लिक करा. तर श्री गणेशाय नमो नमः. श्री महालक्ष्मी अष्टक. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तुते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वेज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगिजे योगसंभूते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूलसूक्ष्मे महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माते महालक्ष्मी नमस्तुते. महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रं पठेत भक्तिवानर सर्वं सिद्धिं वाप्नोति प्राप्नोति न सर्वदा. एककाल पठे नित्यं महापापविनाशनं द्विकाल ये पठे नित्यं धनधान्य समर्पिणं त्रिकाल या पठे नित्यं महाशत्रुविनाशनं. महालक्ष्मी भवं नित्यं प्रसन्नां वरदां शुभां भवतु. इत इंद्रदी कृत श्री महालक्ष्मी अष्टक संपूर्णम. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा सगळा दिदू पारंबा आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन भावे करीतसे नमन माझे हंसवाहिनी वाक्यवर्धे विलासिनी ग्रंथवदया निरूपणी भावार्थखानी जया माझे नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूपा तू स्वामिया स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदवया जेने श्रोतिया सुख वाटे नमन माझे संत सजना आणि योगिया मुनिजना सकळ श्रोतिया साधुजना नमन माझे साष्टांगी ग्रंथ ऐका प्रार्थना शतक महादोषांशी दाहक दोषुनिया व्यंकटनायक मनोरथ पूर्ण करी जय जयाजी व्यंकटरमणा दयासागरा परिपूर्णा परमज्योती प्रकाश गहना करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परी त्वा पाळिले, पित्या परी त्वा सांभाळले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख हे अलौकिक जरी मानावे तरी जग हे सृजले आगवे. जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी दीननाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटे प्रेम दिधले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या आता परिसाव्या विज्ञापना. कृपाळुवा लक्ष्मीरमणा मज घालूनी गर्भांधना अलौकिक रचना दाखवली तुझ न झालो जाणता कष्टी आता दृढ तुझी पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी अपराध पोटी घाले माझी माझ्या अपराधाच्या राशी भेदून गेल्या गगनासी. दयावंत ऋषिकेशी आपुल्या बिद्रासी सत्य करी पुत्राचे सहस्र अपराध माता काय मानी दयाचा खेद. तेव्हा तू कृपाळू गोविंद माय बाप मज लागी उडदा माझे काळे गोरे काय निवडावे निवडणारे. कुचली या वृक्षांची फळे मधुर कोठून असतील आराटी लागी मृदुतता कोठून असेल. कृपावंता पाषाणासी गुल्मलता कैशा परी फुटतील आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पद्रव पडलो पायी आता रक्षण नाना उपायी करणी तुझे उचित. समर्थांच्या घरी श्वान त्याशी सर्व देते मान तैसा तुझा म्हणवितो दीन हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझ्या पायातळी आम्ही भिक्षेसी घालूनी झोळी येणे तुझी बिद्रावळी कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी आम्ही फिरोसी दारोदारी यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पै आला. द्रौपदीशी वस्त्र अनंता देत होतीसी भाग्यवंता आम्हा लागी कृपाणंता कोठूनी आणली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती अन्न पुरवले मध्यरात्री ऋषीवरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे अन्नासाठी दाही दिशा आम्ही फिरवीसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझ नये अंगीकारी या शिरोमणी तुझ पार्थितो मधुर वचनी अंगीकार केल्या झनी मज हातीचे न सोडावे समुद्र अंगीकाराला वड वानळ तेने अंतरी होत असे विव्हळ ऐसा असूनी सर्व काळ अंतरी साठवला तयाने कूर्म पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडीवार एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्याचा अंगीकार पै केला. शंकर धरिले हळाहळ तेने निर्वळ न झाला गळा परी त्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंद. माझ्या अपराधाच्या परी वर्णिता शिनली वैखरी दुष्ट पतित दुराचारी अधमाहून अधम विषयसक्त मंदमती आळशी कृपण कुव्यसन मलिन मानसी सदा सर्वकाळ सजनांशी द्रोह करी सर्वदा वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनाशी निष्ठुर सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडिवार जगी वाजे काम क्रोध मद मत्सर शरीर त्यांचे बिढार काम कल्पनेशी थार दृढ येथे केला असे 18 भार वनस्पतीची लेखणी समुद्र भरला मशी कुरणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शारंधरा. तुवा अंगीकार केल्या गदाधर कोण दोष गुण गणिल निज रथली रायाशी तिसे कोण म्हणेल दाशी. लोह लागला परिसासी पूर्वस्थिती मग कैची गावीचे होते लेंड ओवळ गंगेशी मिळता गंगाजळ कागविष्ठेचे झाले पिंपळ तयाशी निद्य कोण म्हणे तसा कुजती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ कन्या देऊन कूळ. मग काय विचारावे जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकारी अंगाकारावरी अवेर स्मर्तन केला पाहिजे दाब पावरे गोविंदा, हाती घेऊनिया गदा, करी माझ्या कर्मांचा चेदा. सच्चिदानंद श्रीहरी, तुझ्या नामाची अपरिमिती शक्ती, तेथे माझे पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी, तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलमल दहन, तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थने कमळापती, ऐके तुझे नामे राहे माझ्या मती, हाची मागतो पुढत पुढती परमज्योती. व्यंकटेशा तू अनंत, तुझी अनंत नामे, तया माझी अतिसुगमे, ती मी अल्पमती प्रेमे स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्ना अनंत केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ता पद्मनाभा दामोदरा प्रकाशघना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगद्वारा जगदीशा कृष्ण विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कल्की निजमूर्ती अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळदिशा सज्ज जीवना सुखमूर्ती गुणातीत गुणज्ञ निजबोध रूपा निमग्ना शुद्ध सात्विक सुज्ञ गुणप्राज्ञ परमेश्वरा श्रीनिधी श्रीवत्सलांछन धरा भय क्रोध भय नाशना गिरिधरा दुष्ट दैत्य संहारकरा वीर सुखकरा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खानी वैरांगरा मधुमुर दैत्य संहारकरा असुरमर्दना उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्तिप्रियकरा गोपी मनरंजना सुखकरा अखंडित स्वभावे नानाटक सूत्रधरिया जगत्पालिका जगद्धारिया कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्याया मूळमूर्ती शेषशायिना सार्वभौमा वैकुंठ वासया निरुपमा भक्त कैवारिया गुणधामा पाव आम्हा ये समय. ऐसी प्रार्थना करुनी देवी दास अंतरी आठवला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखाशी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्तुती आपले आपण श्रीपती वाचे हाते वदवीस ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर. सावळी तनी सुकुमार कुकुमाकार पाद्यपदे सुरख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटी सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळचिये परी चरणी माळे घागुरिया वाकी वर्ते गुजरिया सरळ सुंदर पोटरिया करदळी स्तंभचिये परी गुडघे मांडे जानुस्थळ कटितटी किंकणी विशाळ खालते विश्व उत्पत्ती स्थळ वर झळाळे सोनसळा कटीवर्ती नाभिस्थान जेथून ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवेळी शोभ गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळ शोभे पदक पाहून चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लखलख विद्युल्लतेचिये परी हृदयी श्रीवत्सल लांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावर्ते कंठस्थान जयाशी मुनिजन अवलोकती उभय बाहू दंड सरळ नखे चंद्र परिस त्रेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोपलचिये परी मणगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठलेली आभूषणे सूर्यकर्णी उगवले कंठावर्ते मुखकमळे हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनासे झाले सुख गंडस्थळी ते तेज अधिक लखलखित दोन्ही भागे त्रिभुवनाचे तेज एकवटले बरवेपण शिगेसी आले दोन्ही पायात निधरले तेज नेत्र श्रीहरीचे व्यकटया भुकटिया सुनीळा कर्णद्वयाची अभिनव लीळा कुंडलांच्या फाकती गळा तो सुख सोहळा अलौकिक.
भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती मस्तकी कुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्यांच्या दाटी त्यावर मयूर पिंछांच्या वेटी ऐसा जगजेठी देखिला ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव माझ्या भक्तीसव सगुण रूप झालासी आता करू तुझी पूजा जगजीवना अधोक्षजा आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पणा केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सूक्त करून या वस्त्र आणि यज्ञोपवीत तुझ लागू करू प्रीत्यर्थ गंध अक्षता पुष्प बहुत तुझ लागी समर्पू धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषण गोमेध पद्य रागादी करुण भक्तवत्सला गोविंदा ही माझी पूजा अंगीकारावी परमानंदा नमस्कारण पादारविंदा. मग प्रदक्षिणा आरंभली ऐशा षोडोपचार भगवंत यथाविधी पूजला हृदयात मग प्रार्थना आरंभली बहुत वरप्रसाद मागावया. जय जयाजी शुचिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदयवासिया रामा जगद्वारा जगद्गुरु जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्णपर्शा अव्यक्त अव्यक्त सुखमूर्ती जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी व्यंकटनायिका जय जयाजी जगपालका भक्ता सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परातघना जय जयाजी शून्यातीत निर्गणा परिसावावी विज्ञापना एक माझी मज लागी देई ऐसा वर जेणे घडेल परोपकार येची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे. जो हा ग्रंथ पठन करी त्याचे दुःखे नसे संसारी पठन मात्रे चराचरी विजय करी जगाते. लग्नार्थ्यांचे व्हावे लग्न धनार्थ्यांशी मिळे धन पुत्रार्थ्यांशी मिळे पुत्र आणि पुत्र देऊन करावे विजयी पंडित शतायुष्य भाग्यवंत पितृसेवेसी अत्यंत रत जयाची चित्ते सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई मद लागून वैदिष्ट्यांची पीडाहरण तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथ पठणे सरावे भोग योगाभिसी असी योग पठन मात्रे साधावा दारिद्र्य व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठन करुनिया विद्यार्थ्यांशी विद्या व्हावी युद्ध शस्त्रे न लागावी पठन जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणूनिया अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनासे दिजे मन एवढते मागते वरदान कृपानिधी गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमणा देवदासासी दिले वरदान ग्रंथाक्षरी माझे वजन यथार्थ जाणे निश्चेशी ग्रंथ धरून विश्वास धरून पठन करील रात्रंदिवस त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे इच्छा धरून करील पठन त्याचे सांगतो प्रमाण सर्व कामनाशी साधन पठन एक मंडळ पुत्रार्थ्यांना 3 मास धनार्थ्यांना 21 दिवस कन्यार्थ्यांना षण्मास ग्रंथ आदरे वाचावे. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ साग पठने कार्य करुणी सिद्ध हे वाक्य माझे नेमस्थ ऐसा बोलला श्री भगवंत. साच न माने जयाचे चित्त त्याची अधपात सत्य होई विश्वास धरील ग्रंथ पठनी त्याशी कृपा करील चक्रपाणी वर दिदला कृपा करून अनुभव कळो येईल. गजेंद्रीच्या या आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाची या भावार्थासी स्तंभातून प्रकटला विष्णू व्रजासाठी गोविंदा गोवर्धन परमानंद उचलूनिया स्वानंद कदा सुखी केले तयेवेळी वत्सापरी भक्तांशी मोहे पानावे धनु जैसी मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसी. ऐसा तू माझा दातार भक्ताशी घाली कृपेची पाखर हा तयाचा निर्धार. अनाथ नाथ नाम तुझे श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषनी वैकुंठ नायक वर दिधला अलौकिक जेणे सुख सकळाशी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद हृदय वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांशी. हा ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास आणिक न लागता सायास पठन मात्र कार्यसिद्धी. पार्वतीश उपदेशी कैलासनाथ पूर्णमंद प्रेमसुद्ध त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वत उभा असे. देवदास विनयी श्रोतिया चतुरा प्रार्थना शतक पठन करा जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्त होऊन अनुष्ठान कीजे मध्यरात्री बसुनी स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल स्वयं. तेथे देह भावासी नुरी ठाव अवघा चतुर्भुज देव त्याची चरणी ठेवूनी भाव वरप्रसाद मागावा. इत श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्ण. श्री सूक्त. हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देहं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वारथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीं मुपं हवे श्रीमां देवीं जुषतां कां सोऽसिमतां हिरण्यप्राकारामार्दां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्यस्थितं पद्मवर्णो तामिहोपये श्रियं चन्द्रां प्रभासां यशस्वां ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरण्यं प्रपद्ये अलक्ष्मी नश्यतां ऋणे. आदित्यवर्ण तपसोऽधिजातो वनस्पतिस्त्वृक्षस्तबिल्व तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तराक्षा बाह्या अलक्ष्मी उपतु मा देवसखा कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूस्मिन् राष्ट्रे समृद्धि मे कीर्तिं ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मी नाशाय अभूति समृद्धि च सर्वनिर्णुद मे गुहात. गन्धद्वारा दुराधर्षां नित्यां पुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपये श्रियं मनसा काममातु च वाच सत्यमशीमहि पशूना रूपमनस्य मयीं श्रीं श्रयतां यशां कर्दमेन प्रजाभूतो मयि सम्भव कर्दम श्रियं वास मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपः सृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवस्मे गृहे निचदेवीं मातरं श्रियं वास मे कुले आर्दाया करणीं यष्टिं सुवर्णं हेममालिनीं सूर्या हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह आर्दा पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दाश्वश्वान् विन्देहं पुरुषान् या शुचि प्रहत्वा भूत्वा जुहुयाज्जमन्वं सूक्तं पञ्चदश च श्रीकामं सतत जपेत. श्रीसूक्त संपूर्ण. श्रीसूक्त.
हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यं हिरण्यं विन्देहं गामश्वं पुरुषानः अश्वपूर्वारथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनी श्रियं देवीं मुपुं हवे श्रीमां देवीं जुषतां कां सोऽसिमतां हिरण्यप्राकारामार्दां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्यस्थितं पद्यवर्णो तामियोपये श्रियं चन्द्रां प्रभासां यशस्वां ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्यनिमिं शरण्यप्रपदे अलक्ष्मी नशतां ऋणे. आदित्यवर्ण तपसोऽधिजातो वनस्पतिस्त्ववृक्षस्तबिल्व तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तराक्षा बाया अलक्ष्मी उपतु मा देवसखा कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भस्मिन् समृद्धि मे कीर्तिं ददातु मे. श्रुतिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मी नाशायम् अभूति समृद्धि च सर्वनिर्णुद मे गुहात. गन्धद्वारा दुरादष्टां नित्यां पुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामियोपये श्रियं मनसा काममातु च वाच सत्यमशिमयि पशूना रूपमनस्य मयीं श्रीं श्रयतां यशां कर्दमेन प्रजाभूतो मयि सम्भव कर्दम श्रियं वासमे कुले मातरं पद्यमालिनीम् आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लितवस्मे गृहे निचदेवीं मातरं श्रियं वासमे कुले आर्धाया करणीं यष्टिं सुवर्णं हेममालिनीं सूर्या हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह आर्धा पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्यमालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दाश्वश्वान् विन्देहं पुरुषान् या शुचि प्रहत्वा भूत्वा जुहुयाजज्वमन्वं सूक्तं पञ्चदश च श्रीकामं सतत जपेत. श्रीसूक्त संपूर्ण. श्रीसूक्त. हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यं हिरण्यं विन्देहं गामश्वं पुरुषानः अश्वपूर्वारथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनी श्रियं देवीं मुपुं हवे श्रीमां देवीं जुषतां कां सोऽसिमतां हिरण्यप्राकारामार्दां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्यस्थितं पद्यवर्णो तामियोपये श्रियं चन्द्रां प्रभासां यशस्वां ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्यनिमिं शरण्यप्रपदे अलक्ष्मी नशतां ऋणे. आदित्यवर्ण तपसोऽधिजातो वनस्पतिस्त्ववृक्षस्तबिल्व तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तराक्षा बाया अलक्ष्मी उपतु मा देवसखा कीर्तिश्च सह प्रादुर्भव श्रीराष्ट्रं समृद्धि मे कीर्तिं ददातु मे. श्रुतिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मी नाशायम् अभूति समृद्धि च सर्वनिर्णुद मे गुहात. गन्धद्वारा दुरादष्टां नित्यां पुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामियोपये श्रियं मनसा काममातु च वाच सत्यमशिमयि पशूना रूपमनस्य मयीं श्रीं श्रयतां यशां कर्दमेन प्रजाभूतो मयि सम्भव कर्दम श्रियं वासमे कुले मातरं पद्यमालिनीम् आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लितवस्मे गृहे निचदेवीं मातरं श्रियं वासमे कुले आर्धाया करणीं यष्टिं सुवर्णं हेममालिनीं सूर्या हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह आर्धा पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दाश्वश्वान् विन्देहं पुरुषान् या शुचि प्रहत्वा भूत्वा जुहुयाजज्वमन्वं सूक्तं पञ्चदश च श्रीकामं सतत जपेत श्रीसूक्त संपूर्ण. लक्ष्मी गायत्री मंत्र. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी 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 प्रचोदयात्. लक्ष्मी गायत्री मंत्र. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी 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 प्रचोदयात्. लक्ष्मी गायत्री मंत्र.
ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी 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 प्रचोदयात्. लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी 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 प्रचोदयात्. लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी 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 प्रचोदयात्. लक्ष्मी गायत्री मंत्र.
ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी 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 प्रचोदयात्.